सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा kalyan मध्ये विवेक विचार मंच वतीने निषेध व्यक्त करत आरोपींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत kalyan चे तहसीलदार सचिन शेजाळ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपाचे माजी जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, अमित राखस, संतोष शेलार, अखिल भारतीय वाल्मिक परिषदेच्या रेखा बहनवाल, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा सरचिटणीस राम बनसोडे, भैरवनाथ वाघमोरे, सोमनाथ राऊत, जितेंद्र तावडे, ॲडव्होकेट राजू राम, अजय मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. देशाच्या सर्वोच्च न्यायसंस्थेच्या प्रामुख्यावर अशा प्रकारचा अवमानकारक हल्ल्याचा प्रयत्न हा केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून तो भारतीय न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेवर गंभीर आघात आहे. भारतीय लोकशाहीत मतभेद, निषेध व्यक्त करण्याचा कायदेशीर मार्ग उपलब्ध आहे. अशा प्रकारचे हल्ला करणे असभ्य व अवमानजनक कृत्य आहे. सुबुद्ध भारतीय नागरिक या घटनेचा देशभरातून निषेध व्यक्त करत आहेत. काही समाजद्रोही, फुटीरतावादी तसेच राजकीय शक्ती ह्या घटनेच्या माध्यमातून समाजात द्वेष व जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत, यांचाही आम्ही निषेध करत असल्याचं यावेळी सांगण्यात आले. हा प्रकार कोणत्याही धर्माशी किंवा समाजाशी संबंधित नसून विकृत व असंवैधानिक मानसिकतेचा परिणाम आहे. न्यायसंस्थेचा सन्मान राखणे ही प्रत्येक भारतीय नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही विवेक विचार मंच Maharashtra यांच्या वतीने हा घृणास्पद व असंवैधानिक कृत्याचा अत्यंत तीव्र निषेध असून या घटनेची सखोल चौकशी करून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी विवेक मंचाच्या वतीने करण्यात आली.
त्याच पद्धतीने विवेक विचार मंच Maharashtra यांच्या वतीने आज kalyan च्या तहसीलदारांच्या माध्यमामधून सरकारला आम्ही नि-, एक निवेदन दिलेलं आहे की या राकेश किशोर नामक व्यक्तीवरती कठोरातली कठोर कारवाई केली जावी आणि अशा पद्धतीने कुठल्याही व्यक्तीला जर एखाद्या व्यक्तीचं जर काही म्हणणं आवडलं नसेल सुद्धा तरी सुद्धा ही कुठलीही पद्धत नाही की तुम्ही त्या पद्धतीने त्यांच्यावरती अशा पद्धतीने कृती करणं. त्यामुळे अशा विकृत मनोवृत्तीच्या राकेश किशोर यांचा समाजातल्या सर्व स्तरातून kalyan शहरामधली ही सर्व मंडळी आप-, आज या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या माध्यमामधून आम्ही निषेधाचं आणि निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना आणि सरकारला आम्ही मागणी करतो की त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे.
Bureau report, Janshakti, Kalyan.